सातपूर शहरातील सराईत आरोपींना जेरबंद करून चोरीचे 10 महागडे मोबाईल, एक बजाज पल्सर मोटरसायकल जप्त केलेली आहे आणि रोख रक्कम, चोरीसाठी वापरलेल्या 3 मोटरसायकल, धातूच्या मालासह एकूण 3,51,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सातपूर पोलिसांनी हस्तगत केला आहे. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस निरीक्षक गुन्हे विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनात तपास करून बळजबरीने चोरलेले 10 महागडे मोबाईल, 1,40,000 रुपये किमतीच्या 3 दुचाकी, मंदिर चोरीतील रोख रक्कम 32,590 रुपये, तर घरफोडी गुन्ह्यातील एकूण रक्कम 60,000 रुपये, चोरीला गेलेली एक बजाज पल्सर दुचाकी तसेच चोरी करण्यासाठी वापरलेल्या 3 मोटरसायकल असा एकूण 3,51,000 रुपये किमतीचा माल हस्तगत केल्याची माहिती पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी दिली आहे.
आपल्या नाशिक शहर पोलीस आयुक्तालयात माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी गुन्हे बैठकीमध्ये दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुन्हे शोध पथक व अंमलदार यांनी हद्दीत पेट्रोलिंग करून टवाळखोरांवर कारवाई, मोबाईल खेचून नेणाऱ्यांवर कारवाई, चैन खेचून नेणाऱ्यांवर कारवाई करण्यासंदर्भात आदेशित त्यांची संकल्पना आहे की हे गुन्हे घडलेच नाही पाहिजे, यासाठी प्रॉम्प्ट काम प्रत्येक पोलिसांनी करावं. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथक पोलीस उपनिरीक्षक श्री राकेश नाळदे, पोलीस हवालदार दीपक खरपळे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ आणि पोलीस अंमलदार भूषण शेजवळ आणि पोलीस हवालदार अनिल आहेर हे जे पथक आहे यांनी रात्रंदिवस त्या परिसरामध्ये गस्त घातली. असे कोण आहेत की ते चोरी करतात, मग त्यांचे तिथले टावर लोकेशन काही अनालायसिस करून मोबाईलची माहिती घेऊन तिथे आरोपी निष्पन्न झाले. त्यांना विचारपूस केली तर त्यांच्याकडे जी मोटरसायकल मिळाली ती पल्सर मोटरसायकल चोरीची आहे. त्यांच्याकडे जे मोबाईल मिळाले ते मोबाईल पण चोरीचे आहेत. त्याची अधिक माहिती घेतली पोलीस स्टेशनला की त्या संदर्भात पोलीस स्टेशनला मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल आहे, पल्सर चोरीचा गुन्हा दाखल आहे. आणि त्यांना आणखी माहिती घेतली कस्टडीमध्ये तर त्यांनी MIDCमध्ये पण चोरी केली आहे, ती पण निष्पन्न झाली. तसेच एका मंदिरामध्ये चोरी केली होती, त्या मंदिराची कॅश पण त्यांच्याकडून रिकव्हर झाली. असा जवळपास आपण 3.5 लाखाचा ऐवज त्यांच्याकडून हस्तगत केलेला आहे. यांची कस्टडी घेतली आणि हे 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. हे आरोपी आतापर्यंत रेकॉर्डवर आले नव्हते, परंतु आता जी त्यांच्याकडे तपासणी केली आणि विचारपूस केली त्यामध्ये हे 4 गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि यांच्यावर आता आम्ही पुढील कारवाई की जेणेकरून यांच्यावर जास्तीत जास्त त्यांचे केलेले गुन्हे उघड होतील आणि इतर पोलीस स्टेशनलाही त्यांनी गुन्हे केले आहेत का मोबाईल स्नॅचिंगचे, हे का त्यांची MOB अशी होती की कंपनी सुटते त्यावेळेला कामगार कंपनीतून सुटतात आणि घरी जाताना पायी मोबाईलवर बोलतात, त्याचा एक फायदा घ्यायचे. त्यांच्याकडे त्यांनी ज्या स्नॅचिंगसाठी ज्या मोटरसायकल वापरल्या त्यासुद्धा आपण हस्तगत केलेल्या आहेत.
चार्जशीट कोर्टात सादर केले जाईल आणि त्यांना शिक्षा होईल. या संबंधाने माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलवडे साहेब यांनी त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये मार्गदर्शन केलेले आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार ही गुन्हे शोध पथकाची संपूर्ण टीमने अत्यंत अहोरात्र मेहनत घेऊन ही कामगिरी केली, कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. त्यासाठी आम्ही पोलीस आयुक्त साहेबांकडे यांना विशेष बक्षीसपत्र मिळावं यासाठी पण आम्ही विनंती करणार आहोत आणि त्यांचं मनोबल वाढवून त्यांनी अशीच भविष्यात कामगिरी करावी यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहन करत आहोत आणि गुन्ह्यात मार्गदर्शन करत आहोत.
वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी राकेश न्याहाळदे, पोलीस हवालदार दीपक खरपडे, अनिल आहेर, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, सागर गुंजाळ, योगेश्वर गायकवाड, सचिन मुजये, रवींद्र जाधव, रोहिदास कनोजे यांनी ही कामगिरी केली आहे. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.